चंदगड विधानसभेतील शिवसेना उबाठा गटाचं कार्य कौतुकास्पद. शिवसैनिक जागरूक असल्यानं आगामी निवडणुकीत शिवसेनेची जागा मिळवण्याचा निर्धार खासदार संजय राऊत आणि इतर वरिष्ठ नेत्यांशी प्रमुख कार्यकर्त्यांची चर्चा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंदगड विधानसभा मतदारसंघातील कार्य अत्यंत कौतुकास्पद असून शिवसैनिक जागरूक असल्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळावी असा निर्धार कार्यकर्त्यांनी केलाय. यासाठी शिवसेनेचे वरिष्ठ नेते खासदार संजय राऊत, शिवसेना सचिव विनायक राऊत, संपर्क नेते आमदार भास्कर जाधव, सचिव खासदार अनिल भाऊ देसाई आणि संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्याशी चर्चा करण्यात आली. शिवसेना उबाठा गटाच्या इच्छुक उमेदवार जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर यांनीही या नेत्यांना भेट दिली. यावेळी सर्व इच्छुक कार्यकर्त्यांनी पक्षाच्या निर्णयानुसार जो उमेदवार निवडला जाईल त्याच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचं अभिवचन दिलं. चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक अतिशय कार्यतत्पर आहेत. तसंच त्यांच्या सामाजिक योगदानामुळे स्थानिक जनता त्यांच्यावर विश्वास ठेवून आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ही जागा शिवसेना उबाठा गटानं आपल्या ताब्यात घ्यावी अशी मागणी प्रमुख कार्यकर्त्यांनी केली. यावेळी चंदगड तालुका प्रमुख अजित खोत, युवा प्रमुख कोल्हापूर ग्रामीण अवधूत पाटील, उपशहर प्रमुख संदीप चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.